Hello everyone, welcome to OO Academy. बघा, आदिवासी विकास आयुक्तालय याच्या अंतर्गत ज्या ANM किंवा स्टाफ नर्सच्या वॅकन्सी आल्या आहेत त्या रिगार्डिंग जो डिटेल सिलेबस असणार आहे त्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो बघा, त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स जे आहेत ते सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच परचेस करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे staff nurse, ANM, JNM, then pharmacy officer या सगळ्या पोस्टसाठी ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये पण बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जी पण बॅच तुम्हाला हवी असेल त्या अकॉर्डिंगली जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तसेच तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि त्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग पण तुम्ही जर आता प्रिपरेशन करत असाल आणि बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. सो बघा, जे ANM JNMचा सिलेबस असणार आहे तो कोणता असणार आहे आपण आता डिटेल सिलेबस बघूया. सो बघा, तुम्हाला माहितीच असणार आहे की ANM किंवा JNMची जी एक्झाम असते त्याच्यामध्ये दोन सेक्शन असतात. एक असतो टेक्निकल सेक्शन आणि दुसरा आहे non tech section. So technical सेक्शनमध्ये जे तुमचे पर्टिक्युलरली नर्सिंग रिलेटेड टॉपिक आहेत असे 16 टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. म्हणजे 16 सब्जेक्ट्स जे आहेत त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला त्यामध्ये करावा लागणार आहे. आणि नॉन टेकच्या सेक्शनमध्ये जे आहे ते 4 सब्जेक्ट असणार आहेत, English, Marathi, general knowledge and आणखी जो असणार आहे तो आहे लॉजिकल ॲबिलिटी. सो बघा, जे तुमचा टेक्निकल सेक्शन आहे टोटल तुम्हाला 100 क्वेश्चन्स विचारले जातात 200 मार्क्ससाठी आणि निगेटिव्ह मार्किंग असणार नाहीये तुम्हाला. आणि बघा, यामध्ये जे 100 क्वेश्चन आहेत त्याच्यामधले 60 जे आहेत ते तुमचे टेक्निकल क्वेश्चन असणार आहेत आणि 40 जे आहेत ते तुमचे नॉन टेक्निकल क्वेश्चन आहेत. सो जो एक क्वेश्चन जो असणार आहे तो तुमचा 2 मार्क्सला असणार आहे. So one question gives you 2 marks. ठीक आहे. सो बघा, सॉरी, सो यामध्ये या सिलेबसमध्ये आपण बघणार आहोत की नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे. तर बघा, त्यातला फर्स्ट जे आहे ईच सेक्शन कंटेंट 10 क्वेश्चन. बघा, इंग्लिशवरती 10 क्वेश्चन विचारले जातात आणि इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर असेल, तसेच स्पॉटिंग एरर टाईपचे क्वेश्चन आहेत, अशा टाईपचे क्वेश्चन इंग्लिशवरती विचारले जातात. सो जर तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत त्यावरती ते जर सॉल्व्ह केले आणि जे पण तुमचे प्रॅक्टिस बुकलेट्स मिळतात मार्केटमध्ये इंग्लिशची, त्या जर सॉल्व्ह केल्या तर तुमचा या पर्टिक्युलर सेक्शनचा जो स्टडी आहे तो कम्प्लीट कव्हर होणार आहे. त्यानंतर बघा, मराठी या सेक्शनवरती पण 10 क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. मराठीमध्ये पण मराठी ग्रामरवरती काही क्वेश्चन डिझाईन होतील. त्यानंतर जे तुमचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील, शब्द सौंदर्य वगैरे असेल, तर यावरती जे क्वेश्चन आहेत 10 क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि ते तुम्हाला 20 मार्क देऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जनरल नॉलेजच्या सेक्शनमध्ये जे पण तुमचे करंट अफेअरवरती क्वेश्चन्स असणार आहेत. आता पर्टिक्युलरली ANM आणि JNM ची एक्झाम आहे, त्याच्यामुळे ज्या पण गव्हर्नमेंटच्या स्कीम असणार आहेत हेल्थ सेक्टरशी रिलेटेड त्या इम्पॉर्टंट असणार आहेत. त्याच्यामुळे ते क्वेश्चन बघा, याच्यामध्ये करंट अफेअरवरती काही क्वेश्चन असणार आहेत. तसेच जे तुमचे जॉग्राफी, हिस्ट्री असणार आहे, पॉलिटी आहे, त्याच्यावरचे काही क्वेश्चन विचारले जाणार आहेत. आणि then logical ॲबिलिटीमध्ये रिझनिंग असेल, मॅथ्स असेल, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. आणि इच सेक्शन जे आहे हे 4 सेक्शन आहेत. या 4 सेक्शनवरती इच सेक्शनवरती 10 क्वेश्चन म्हणजे टोटल 40 क्वेश्चन्स जे आहेत ते तुमच्या नॉन टेक सेक्शनवरती तुम्हाला विचारले जाणार आहेत. रिझनिंग आणि मॅथ्सवरती हे क्वेश्चन असणार आहेत. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मधून तुम्ही हे क्वेश्चन जे आहे प्रॅक्टिस करू शकताय किंवा प्रॅक्टिस बुकलेट ज्या पण अवेलेबल असणार आहेत मार्केटमध्ये त्यातून तुम्ही हे क्वेश्चन्स जे आहेत ते प्रॅक्टिस करू शकता. आणि त्याच्यानंतर जे तुमचं मेन इम्पॉर्टंट असणार आहे ते आहे particular technical subjects. Total 16 technical subjects आहेत आणि त्याच्यावरती 16 सब्जेक्टवरती जवळपास 60 क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होतात आणि 120 मार्क्ससाठी हे क्वेश्चन विचारले जाणार आहेत. सो बघा, यासाठी तुम्हाला स्टडी करावं लागणार आहे. तुमचे जे बेसिक नर्सिंगचे टॉपिक आहेत, सो टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला कोणते कोणते स्टडी करायचे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये नॉन टेकचे सब्जेक्ट कोणते कोणते आहेत, किती मार्क्सना विचारले जातात आणि त्यासाठी तुम्ही स्टडी कसा करायला पाहिजे ही इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. नंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM JNM साठी पण बॅच सुरू झालेली आहे आणि MPW साठी पण बॅच सुरू झालेली आहे. सो बॅचचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत त्या पर्टिक्युलर बॅचशी रिगार्डिंग. सो जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. Thank you.